मंडळी नमस्कार. आज रस्त्याने जात असताना हे बाबा मला दिसले आणि ते एक झाडाजवळ उभे होते, म्हणून त्यांना या झाडाचा उपयोग काय म्हणून विचारला, तर त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊयात. बाबा, तुमचं नाव सांगा.
किसन लक्ष्मी किरकिरा.
किसन लक्ष्मण किरकिरा, गाव?
त्याच्यामध्ये गुरु कुजेवर त्याच्यावर काढून आणि झुपडायची आणि गळ्यात बांधायची.
मोहाचीच साल का अजून काय घ्यायचं आहे?
हा, मोहाचीच घेतली तरी होतोय.
आणि दुसरं अजून कसली घ्यायची?
बाहव्याची.
हा, मोहाची आणि बाव्याची साल अगरबत्तीवर धुपवायची. ज्या जनावरात कुजलंय, किडे पडलेत जखमेत, त्याच्या गळ्यात बांधायची.
बांधायची का खरून पडायची.
असं. तर बघा, बाबांनी जनावराला जर अपाय झाला, जर किडे पडले जखमेत, तर बाबांनी एक सोपा उपाय सांगितला. बघा, हे झाड आहे मोहाचं, मोहाच्या झाडाची साल आणि बहाव्याच्या झाडाची साल, असे दोन्ही जर ते जनावरांच्या गळ्यात पुन बांधले तर नक्कीच ते किडे गळून पडतील, एवढा बाबांचा म्हणणं आहे. आयुर्वेदिक उपाय आहे, जनावरांसाठी खूप फायद्याचे आहे. धन्यवाद.